संति नदी बेक जुते हे परलिल्ला जनरगे सिद्धी सिगलिल्ला आ नोड मजे जूड खेळक मात्र मंगळडी मा, बंदवरे कोळी कोळतको कंतीरा चीटी कटक जूड पडिया कंतीरा आ, आ केळचो पतक की केळचो मजे कोणता दिन लिचत खेळचो डरतिया केळचो मात्र सहचो करटक भरदिला सोल्पे नर तिना किद्रो कोडी कूदकडी कूदक कूद इमा पर्वतर पडो पडो या कुलवैया Yeah.